S P N news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाशिकच्या पंचवटीमध्ये निवृत्त पोलीस पुत्राची निर्घृण हत्या. प्रेम प्रकरणातून हत्या झाल्याचा प्राथमिक अंदाज. सविस्तर वृत्त असे, मेरी कंपाऊंड परिसरातील मराठा समाजाच्या वसतिगृहाबाहेर गगन प्रवीण कोकाटे, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार वृंदावन नगर, म्हसरूळ, नाशिक या युवकाची मंगळवार दिनांक वीस रोजी मध्यरात्री अज्ञात मारेकऱ्यांनी डोक्यात तीक्ष्ण हत्याराने वार करून हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. याबाबत बुधवार दिनांक एकवीस रोजी सकाळी सात वाजच्या सुमारास काही नागरिकांना रक्ताच्या थारोळ्यात गगन याचा मृतदेह आढळून आल्याने त्यांनी पंचवटी पोलिसांना घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच नाशिक पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त पद्मजा बडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस निरीक्षक ज्योती आमने यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. यावेळी पोलिसांना गगन याच्या खिशातून एक चिठ्ठी मिळाली असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळत आहे. तसेच ही हत्या प्रथमदर्शनी प्रेम प्रकरणातून झाले असल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. या हत्या करणाऱ्या मारेकऱ्यांच्या शोधार्थ पोलिसांची पथके रवाना करण्यात आल्याचे समजते आहे. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.